आपण बघत आहात AKP news मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत एक लाख साठ हजार रुपये किमतीचा गांजा विक्री करण्यासाठी आलेले दोन आरोपी यांना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे बाळासाहेब नांद्रे यांना गोपनीय माहिती मिळाली की सागर सोमनाथ बलसाने, वय सव्वीस, राहणार घर क्रमांक अकरा एकाहत्तर, नाशिक सेंट्रल मार्केट टॅक्सी स्टँडजवळ, मातंगवाडा, भद्रकाली, नाशिक. सनी किशोर देवाडिना, वय तीस, हल्ली राहणार श्री आंबेडकर यांच्या घरात भाड्याने, मधली खोली, जुने नाशिक, मूळ नाशिक सेंट्रल मार्केट टॅक्सी स्टँडजवळ, मातंगवाडा, भद्रकाली, नाशिक यांनी यांच्या ताब्यात असलेले एक लाख साठ हजार रुपये किमतीचे पंधरा किलो एकशे एकसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगून असल्याची माहिती मिळाली होती. पथकातील अधिकारी व अंमलदारांनी शिताफीने त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास भद्रकाली पोलीस करीत आहेत. संशयित आरोपी सागर सोमबाय बलसाने याच्यावर यापूर्वीही देखील गुन्हे दाखल आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.